अकराव्या प्रयत्नात दहावी पास होणाऱ्या कृष्णाची विजयी मिरवणूक. मुलाने दहावीच्या परीक्षेत उत्तीर्ण व्हावे ही वडिलांची गेल्या सहा वर्षांची इच्छा होती. सहा वर्षाच्या काळात दहा वेळा दहावीची परीक्षा दिली, पण यश काही हाती लागलं नव्हतं. यंदा अकराव्या वेळी परीक्षेत यशस्वी होऊन डाबी येथील कृष्णा नामदेव मुंडे ह्याने वडिलांची इच्छा पूर्ण केली. डाबी येथील ग्रामस्थांनी देखील मिरवणूक काढून वडिलांच्या जिद्दीला सलाम करीत पोराचं कौतुक केलं. नामदेव मुंडे हे डाबीतील सर्वसामान्य कुटुंबातील आहेत. मजुरी करून मुलाला शिक्षण दिले. दोन हजार अठरामध्ये पहिल्यांदा कृष्णा मुंडेने दहावीची परीक्षा दिली, परंतु ह्या परीक्षेत त्याला यश मिळू शकले नाही. कृष्णाच्या कोणता ना कोणता विषय राहायचा, परंतु वडील नामदेव मुंडे हतबल झाले नाहीत. एक ना एक दिवस कृष्णा पास होईल, पास कसा होत नाही, पास होऊन दाखव म्हणत प्रोत्साहन दिले. आपला मुलगा दहावीच्या परीक्षेत उत्तीर्ण व्हावा ही त्याची अनेक वर्षापासूनची इच्छा होती. वडिलांच्या आग्रहामुळे कृष्णाने दहावीची परीक्षा एक दोन नव्हे तर अकरा वेळेस दिली आणि यंदा करून दाखविले की टोकवाडी येथील रत्नेश्वर विद्यालयातून दहावी उत्तीर्ण झाल्याबद्दल कृष्णा मुंडे ह्याचा मंगळवारी डाबी ग्रामस्थांनी आनंद व्यक्त करून सत्कार केला. मिरवणूक काढली. वडील नामदेव मुंडे ह्यांच्या.